भारत देशात चीनी उत्पादित वस्तूंची आयात बंद करण्याची मागणी भारतीय सेवा संस्थेने केली आहे.
चीनी वस्तूंचा वापर बंद करा, देशात चीनी वस्तूंची आयात बंद करा, चीनी उत्पादित वस्तूंवर बंदी घाला अशा आशयाचे फलक हातात घेऊन भारतीय सेवा संस्थेच्या विद्यार्थ्यांनी शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवासी जिल्हाधिकारी सुरेश इटनाळ यांना निवेदन सादर केले. ज्योती महाविद्यालय येथून रॅलीला सुरुवात झाली. चीनी उत्पादित वस्तूंचा निषेध करणारे फलक हातात घेऊन चीनी उत्पादित वस्तूंचा वापर बंद करा अशी घोषणाबाजी करीत चन्नम्मा चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय आवारापर्यंत विद्यार्थ्यांनी रॅली काढली. भारतीय बाजारपेठेत चीनी वस्तूंची खरेदी आणि विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. भारतात निर्यात होणाऱ्या चीनी वस्तूवर चीनची आर्थिक बाजारपेठ उभी असताना चीन भारताकडे वाकड्या नजरेने पाहत आहे. भारताचा नंबर 1 चा शत्रू असणाऱ्या चीनच्या भारतात आयात होणाऱ्या वस्तूवर बंदी घालावी अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे केली. सोमशेखर कनगले यावेळी बोलताना म्हणाले,
भारतीय सेवा संस्था से हम डीसी को मनवी देने के लिए आए हैं। यहाँ का चीनी प्रोडक्ट्स बंद करने के लिए सोच रहे हैं, क्योंकि यहाँ पे चाइना प्रोडक्ट्स इंपोर्ट होने से भारत का पैसा मैक्सिमम शेयर चाइना को जा रहा है, तो फिर वहाँ का वो पैसा वो लोग का बाकी का हमारे ऊपर वो युद्ध करने के लिए पाकिस्तान से मिल के बाकी का हमारे योद्धों को मारने के लिए सोच रहे हैं। उसके लिए हम लोग चाइना प्रोडक्ट्स बंद करके हमारा देश बचाना चाहते हैं। बस।
भारतीय सेवा संस्थेचे विद्यार्थी यावेळी बोलताना म्हणाले,
ಬಹಿಷ್ಕರಿಸೋಣ, ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಚೀನಾ ವಸ್ತುಗಳನ್ನ ತಗೊಳ್ಳೋದ್ರಿಂದ ಅವರು ನಮ್ಮಿಂದ ಜಾಸ್ತಿ ಜಾಸ್ತಿ ಹಣ ಪಡೆದು ಅದನ್ನ ಯುದ್ಧಕ್ಕಾಗಿ ಬಳಸಾತಾರು. ಅದರಿಂದ ನಮ್ಗ ತೊಂದರೆ ಆಗತೈತಿ. ಮತ್ತು ಚೀನಾ ವಸ್ತುಗಳನ್ನ ಉಪಯೋಗಿಸೋದ್ರಿಂದ ನಮ್ಮ ಭಾರತದೊಳಗೆ ನಿರುದ್ಯೋಗ ಜಾಸ್ತಿ ಆಗತೈತಿ. ಆಮೇಲೆ ನೀವು ಎಲ್ಲ ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ರೀತಿ ಉಪಯೋಗ ಆಗ್ತೈತಿ. ಅದರಿಂದ ಚೀನಾ ವಸ್ತುಗಳನ್ನ ಬ್ಯಾನ್ ಮಾಡ್ರಿ.
चायना प्रोडक्ट बॅन करायला पाहिजे. त्यासाठी आम्ही डीसीला विनंती करायला आलोय.
काय रिझन आहे, कशासाठी बंद करणार तुम्ही?
चायना सगळं चायना माल खरेदी करायला इंडियाचे आर्थिक व्यवस्था आमची दुर्लभ झालेली आहे चायना प्रोडक्ट घेऊन. त्यासाठी आम्ही चायना प्रोडक्ट
मनोहर पायकनवर, चिदानंद जकाते, गुरु पाटील, दीपक गस्ते, बसवराज पालभावी यासह भारतीय सेवा संस्था आणि शहर व उपनगरातील विविध शाळा आणि महाविद्यालयांचे विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.